परमेश्वरी कृपा जागृत आहे. आपण सर्व मिळून भगवंताला एकटीने प्रणाम करू. भगवान baba hanumanji को प्रणाम, महान त्यागी baba jumdevji को प्रणाम, परमात्मा एक. नमस्कार जी. मी एक तुम्हाला छोटासा या ठिकाणी अनुभव सांगतो. मागच्या दोन वर्षापासून मी कार्यक्रमाला आलो, हा माझा तिसरा वर्ष आहे. या ठिकाणी जेव्हा कार्यक्रमाला मी मागच्या वर्षी जेव्हा आलो तर इथं माझ्या भावाचा साळा इथं नोकरीला आहे आणि तो रेल्वेमध्ये आहे. त्याच्याकडे मी मागच्या वर्षी मुक्कामाला आलो होतो आणि त्याच्याकडे मुक्कामाला राहिल्याच्या नंतर ते माझ्या भावाच्या साळ्याची पत्नी ते काय म्हणे, मी म्हणे तुमच्यासोबत या सेवक संमेलनाच्या कार्यक्रमाला येतो. तर म्हणला ठीक आहे, चला सगळेजण सोबत जाऊ. सकाळी आंघोळ पाणी केला आणि सगळेजण आम्ही सोबत हिंगणघाट शाखेमध्ये आम्ही हवन कार्याला गेला आणि हवन कार्याच्या सोबत त्या ठिकाणी मानव धर्माच्या शोभायात्रेतून या ठिकाणी कार्यक्रमाला आला. माझ्या भावाच्या साळ्याची पत्नी दिवसभर आमच्यासोबत होती, माझी पत्नी होती, माझ्या भावाची पत्नी होती, सर्व आमचा परिवार होता. माझ्यासोबत पाच पंचवीस सेवकही आमच्या भागातले होते. आता माझ्या भावाच्या साळ्याची जी पत्नी आहे ते मार्गावर नव्हती, मार्गावर नाही आहे, परंतु ते आमच्यासोबत या कार्यक्रमाला आली आणि ती माझ्यासोबत अशी बोलली की म्हणे तुमच्यासोबत मी कार्यक्रमाला येतो आणि त्या हवन कार्यातही सहभागी होतो, परंतु म्हणे लग्न झाला तीन चार वर्ष झाले, आमच्याकडे पुत्रप्राप्ती नाही, आम्ही बरेच दवाई डॉक्टर उपचार आपल्या पद्धतीने केला परंतु आतापर्यंत समाधान मिळाला नाही. तर म्हणे तुमची सिंग हिंगणघाट शाखा आहे त्या मानव मंदिरामध्ये जाऊन मी भगवंताला सांगू शकतो का, प्रणाम करू शकतो का? मी म्हटलं मी तुला शब्द देऊ शकत नाही, तुझी इच्छा असेल, तुझ्या मनात जर वाटत असेल तर तू जाऊ शकतेस, तुझ्या भगवंताला सांगू शकतेस, तुझा भगवंत तुझ्याजवळ आहे. या पद्धतीचा मी तिला बोललो आणि साहेब ती आमच्यासोबत या कार्यक्रमाला जेव्हा आली तर कार्यक्रमाला ती आपली पर्स घेऊन आली आणि त्या पर्समध्ये तिनं एक मंगळसूत्र घालला आणि एक मंगळसूत्र तिनं त्या पर्समध्ये टाकून आणला. एक कानातले घालल्याच्या नंतर पुन्हा तिनं कानातले काहीतरी आपल्या पर्समध्ये घेऊन आली आणि तिची अंगठी वगैरे काहीतरी त्याच्यामध्ये होती, काही पैसेसुद्धा ती घेऊन आली. आता वापरून आल्याच्या नंतर याच हिंगणघाटमधून ते डबल कशासाठी घेऊन आले तिच्या तिलाच माहीत, परंतु तिनं तिच्या पर्समध्ये तो साहित्य घेऊन आला आणि घेऊन आल्याच्या नंतर आमच्यासोबत ती या शोभायात्रेमध्ये होती. एवढी मोठी गर्दी होती की त्या हिंगणघाट शाखेमधून शोभायात्रा निघाल्याच्या नंतर शहरामध्ये गर्दीमध्ये तिच्या पर्सची चोरी झाली आणि ते सगळे तिचे दागिने चोरीला गेले. पर्स तिच्या हातातच राहिली आणि चेन खोलून सगळे दागिने नेण्यात आले.
या ठिकाणी चर्चा बैठक सुरू होती. चर्चा बैठकीमध्ये त्या सर्व बसून होत्या, परंतु काही वेळाच्या नंतर चार एक वाजेच्या दरम्यान त्यांना वाटलं की आपल्याकडे लहान मुलं बाळं आहेत, तर आपण जाऊ आणि बाजूला गुपचूप खाऊन येऊ. पाणीपुरी खाण्यासाठी त्या गेल्या. तर पाणीपुरी खाल्ल्याच्या नंतर पैसे देण्यासाठी ती तिनं जेव्हा पाहिला तर ती म्हणे का माझ्या त्या पर्समध्ये पैसे आणि सोने सर्व गाळ झाले होते, चोरी झाली होती. आणि त्याच्यामुळे मग ते पैसे माझ्या पत्नीनं तिथं त्या पाणीपुरीवाल्याला दिला. त्या सर्व इथं या सेटमध्ये येऊन बसल्या, परंतु ते रडू लागले. तिला वाटला की आपण मार्गावर नाही, माझे पतिदेव रेल्वेत नोकरीला आहेत, ते नोकरीला गेलेले आहेत आणि त्यांची परवानगी घेऊन मी या कार्यक्रमाला मी तुमच्यासोबत आलो, परंतु एवढे मोठे सोने आणल्यामुळे आणि हे सोने चोरीला गेल्यामुळे घरी मला काहीतरी बोलतील अशी कल्पना तिच्या मनामध्ये आली, भीती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे ते रडू लागले. माझ्या पत्नीनं ज्या काही सेविका ताई होत्या त्यांनी तिला सांगितलं की रडू नकोस, गेला ते काही येणार नाही आहे, तू भगवंताला सांग म्हणून सांगितलं. कार्यक्रम संपल्याच्या नंतर मी या स्टेजवरून मी जेव्हा उतरलो तर इथं त्यांनी मला येऊन सांगितलं, अजी म्हणजे असं असं झालं. आता म्हटलं एवढ्या गर्दीमध्ये मी काय करणार आहो आणि कुठं भेटणार आहे. आता परमेश्वराची मर्जी, परमेश्वराला काय घडवायचं होतं ते घडवलं, जे होणार असेल ते होणार असेल. मी तिला एकच शब्द इथं बोललो की म्हणला तू सकाळी रात्री बोलली होतीस की त्या शाखेमध्ये जाऊन मी भगवंताला काही सांगू का, तेव्हा तुला सांगितलं होतं की तू स्वतःच्या मनानं का सांगतेस, तू सांग, मी तुला शब्द देणार नाही. आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर भगवंताला काय घडवायचं होतं माहीत नाही, पण तुझ्या पर्समधून चोरी जे सोने जे चोरी झाले त्याच्यामुळे तू नाराज होऊच नको, तू रडूच नको, तुझा काहीतरी फायदा होणार आहे, अशा पद्धतीचा शब्द आपण तिच्यासोबत बोलला आणि तिच्या मनाचं आपण समाधान केला. या ठिकाणी जेवण खावण झाला आणि जेवण झाल्याच्या नंतर आम्ही आपल्या गावाकडे निघून गेला. आणि तोच जानेवारी महिना होता. चार वर्षापासून तिने कित्येक डॉक्टर केले, कित्येक तिनं उपचार केले, कित्येक दवाई पाणी केले, परंतु त्या बाईला फायदा होत नव्हता. परंतु या मानव धर्माच्या सेवक संमेलनामध्ये आल्याच्या नंतर ती तिचे दागदागिने चोरी केले, जे काही झाले, परंतु तोच महिना तिला चुकला आणि त्या महिन्यामध्ये ती गरोदर राहिली. दोन तीन महिन्याच्या नंतर माझ्या पत्नीनं मला सांगितलं की म्हणे तिचं काहीतरी नाव आहे, तिचं नाव घेऊन सांगितलं, म्हणे अशी अशी परिस्थिती आहे. त्यांनी म्हणे जाऊन चेक वगैरे केला आणि सोनोग्राफी वगैरे केला. तेव्हा मला असं वाटलं की तिनं आपल्याला सांगितलं होतं, आपण तिला सांगितलं की तुम्ही भगवंताला सांगा, आणि ते मनातून कुठंतरी त्या भगवंताच्या हवन कार्यामध्ये आली, या भगवत कार्यामध्ये आली, मनातून तिनं भगवंताला सांगितला, जरी चोरी झाली असेल, काही झाली असेल, परंतु भगवंताने या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या बाईला योग दिला. आणि चार पाच महिन्याच्या नंतर डॉक्टरांनी सांगितला की हिच्या पोटामध्ये जो बाळ आहे हे म्हणे ग जुळवा बाळ आहे म्हणे, हे जुळवा बाळ या बाईला होणार आहे म्हणे. त्याच्यामुळे पुन्हा त्यांच्या मनामध्ये कुठेतरी भीती निर्माण झाली. परंतु जुळवा बाळ असल्याच्या नंतरही तिनं आपल्या भगवंताला स्वतः सांगितला आणि सहा सात महिन्याच्या नंतर जेव्हा दुसरी सोनोग्राफी करण्यासाठी गेली तेव्हा डॉक्टरांनी सांगितला की जे जुळवे बच्चे आहेत म्हणे याच्यामध्ये एक बाळ हा सुदृढ आहे आणि एक बाळाचं एकदम वजन कमी झालेलं आहे, आता डिलिव्हरीसाठी कोणताही धोका नाही आणि एकच बाळ होणार आहे म्हणून सांगितला. आणि जो जुळवा बच्चा होता तो एक एक बाळ हा आपोआप तिच्या पोटामधून तिथून गाळ गायब झाला आणि नऊ महिन्याच्या नंतर त्या बाईची सुखरूप डिलिव्हरी झाली, तिला मुलगा जन्माला आला आणि आज तिच्याकडे चार पाच चार महिन्याचा जवळपास मुलगा आहे. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही भगवत कार्य करतो. या भगवत कार्यामध्ये जेवढी ताकद आहे या भगवत कार्याच्या माध्यमातून आम्हाला मिळते ते आम्हाला घेता आलं पाहिजे. आणि म्हणून सेवकांनी तत्वशब्द नियमाचं पालन करत असताना या ठिकाणी उराळेबाईंनी सांगितलं की शब्दावर परमेश्वरी कृपा कशी कार्य करते आणि म्हणून शब्द सांभाळून बोला, शब्द सांभाळून बोललं पाहिजे आणि परमेश्वरी कृपेचे कार्य हे मनातून केलं पाहिजे, त्या परमेश्वरावर विश्वास ठेवून कार्य आपण केलं पाहिजे.